मित्रांनो, बोयाची अनबॉक्सिंग करत असतानाचा व्हिडिओ तुम्ही इथे पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा हा बॉक्स आहे. या बॉक्सवरती पूर्ण डिटेल दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारचा हा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये तुम्ही इथे पाहू शकता. तर आता आपण ओपन करून घेऊयात. मी ओपन करून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, ओपन केल्याच्या नंतर आतमध्ये एक पिशवी आहे मित्रांनो. तुम्ही इथे वाव, जबरदस्त अशी पिशवी आहे मित्रांनो. या पिशवीमध्ये कदाचित बोयाचा माईक दिसणार आहे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे मॅन्युअल आहे. माईक कसा यूज करायचा याची डिटेल तुम्हाला या मॅन्युअलमध्ये दिलेली आहे. तर आता आपण याला साईडला ठेवूयात. आतमध्ये अजून पाहूयात. आतमध्ये तुम्ही पाहू शकता, वाव, इथे एक मित्रांनो बोयाचं एक स्टिकर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली हे जे आहे मित्रांनो, हे वॉरंटी कार्ड आहे मित्रांनो, बोयाचं वॉरंटी कार्ड आहे. अशा प्रकारचं वॉरंटी कार्ड असतात. आता हे पण साईडला ठेवूयात. साईडला ठेवल्याच्या नंतर मित्रांनो, आता आपण महत्त्वाचं पिशवीमध्ये पाहूयात की काय काय आपल्याला भेटणार आहे. तर या पिशवीमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मी काढत आहे आता. वाव, इथेच मित्रांनो बोयाचा माईक आहे, तुम्ही पाहू शकताय. तर हा माईक मित्रांनो 20 फुटाचा हा माईक वायर आहे मित्रांनो या माईकसाठी. तर ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकताय. इथे मित्रांनो तुम्ही कॅमेरासाठी, स्मार्टफोनसाठी हे दोन बटणं दिलेले आहेत, ते तुम्ही यूज करू शकता. आणि हे माईक आहे मित्रांनो, आता सध्याला कॅप नाही आहे, कॅप आतमध्ये आपल्याला भेटून जाईल. तर हे कनेक्टर आहे मित्रांनो बोया माईक कनेक्ट करण्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकताय जबरदस्त असं माईक आहे मित्रांनो. तर इथे साईडला ठेवून आपण अजून पिशवीमध्ये पाहूयात काय भेटतं का. तर इथे तुम्ही पाहू शकताय आपल्याला अजून एक आतमध्ये बॅग भेटलेली आहे मित्रांनो. या बॅगमध्ये तुम्ही पाहू शकताय कदाचित हे कनेक्टर असावे मित्रांनो, बोया माईकला कनेक्ट करण्यासाठी हे कनेक्टर आहे मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय माईकची कॅप आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. आणि इथे सील सुद्धा आहे मित्रांनो, बोया माईकला ते सील लागत आहे मित्रांनो, तो सील सुद्धा आपल्याला इथे भेटलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय माईक कॅप आपल्याला अशा प्रकारे इथे लावून घ्यायची आहे. माईकला हे कॅप लावल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचं दिसणार आहे. आणि पिन सुद्धा आहे, ते पिन पण आपल्याला पाहावे लागणार आहे भेटते का. तर पिन पाहण्या अगोदर हे पाहू शकता, हे अडॅप्टर कनेक्टर आहे मित्रांनो. तुम्ही बोया माईकची जी पिन आहे, जर तुम्ही एम्प्लेला जर कनेक्ट करत असाल तर तुम्ही त्याला सुद्धा अशा प्रकारे कनेक्ट करून घेऊ शकता. माईक कनेक्टर अटॅच करायचा आहे आणि एम्प्लेला तुम्ही यूज करू शकता. तर आता इथे पाहू शकताय दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, बोया माईक जे कनेक्ट होतो मित्रांनो, जिथे आपलं सील बसतं ते आपण पाहिलेले आहे. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे पिन आहे मित्रांनो, जे आपण कॉलरला आपण माईक लावतो मित्रांनो, कॉलरला हे पिन पकडली जाते मित्रांनो, ती पिन इथे अशा प्रकारे मित्रांनो बोया माईकला आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि ते पिन लावल्याच्या नंतर कॉलरला आपण सहजपणे लावू शकतो. तर आता हे झाले मित्रांनो बोया माईक बॉक्ससोबत आलेलं मटेरियल आणि ही पिशवीसुद्धा पाहू शकता. ही पिशवी पण आता आपण ठेवून टाकूया बॉक्समध्ये. बॉक्समध्ये ठेवल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आहे हे सील आहे. सेल राहू द्या मित्रांनो. सेल या बॉक्समध्ये सेल आपल्याला इथून इथे टाकायचं असतं मित्रांनो. सेल टाकल्याच्या नंतर इथे दोन बटन आहेत मित्रांनो. एक तुम्ही कॅमेऱ्यासाठी सुद्धा यूज करू शकता आणि स्मार्टफोन, कम्प्युटर, लॅपटॉपसाठी सुद्धा यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असं बोयाचं माईक आहे मित्रांनो. इथे बारकोडसुद्धा दिलेला आहे. इथे वायर आहे मित्रांनो. ही वायर 20 फूट लांबीची वायर आहे. तुम्ही लांबून सुद्धा कनेक्ट करून तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता मित्रांनो. हे वायर आहे 20 फुटाची. अशा प्रकारे मित्रांनो आपण बोयाची अनबॉक्सिंग केलेली आहे.